खरीपात बियाणे खताची टंचाई जाणवणार नाही याची दक्षता घ्या, पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर. पालकमंत्र्यांकडून खरीप हंगामपूर्व तयारीचा आढावा. बँकांनी पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचे निर्देश. जलयुक्तची जास्तीत जास्त कामे पावसाळ्यापूर्वी करा. खरीप हंगाम शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या हंगामात शेतकऱ्यांना उत्तम दर्जाचे बी बियाणे खतं उपलब्ध होणे आवश्यक आहे. तसेच जिल्ह्यात कुठेही बियाणे खताची टंचाई जाणवणार नाही याची दक्षता घ्या, असे निर्देश पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी दिले. पालकमंत्र्यांनी आज खरीप हंगामपूर्व तयारीचा दूरदृश्य प्रणालीद्वारे आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. पालकमंत्र्यांसह आमदार समीर कुणावार हे दूरदृश्य प्रणालीद्वारे, तर जिल्हाधिकारी कार्यालयात आमदार दादाराव केचे, प्रभारी जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर तोटावार, जिल्हा कृषी विकास अधिकारी संजय बबनोटे यांच्यासह शेतीशी संबंधित विभाग विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. आमदार समीर कुणावार यांनी खते उपलब्धता, कर्ज वाटप, किसान सन्मानाचे वंचित शेतकरी, शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान प्रलंबित प्रकरणे, पीक विमा वाटप आदी मुद्दे उपस्थित केले. आमदार केचे यांनी आर्वी येथील बोगस खते कारवाई, निम्म वर्ध्याचे शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देणे, पैसे भरून प्रलंबित वीज जोडण्या असे विविध विषय उपस्थित केले. आमदारांनी मांडलेल्या विषयावर तातडीने कारवाईच्या सूचना पालकमंत्र्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना केल्या. खरीपांच्या नियोजनाची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शं- शंकर तोटावार यांनी सादर केली. ही माहिती पंधरा मे रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास जिल्हा माहिती कार्यालयाने दिली आहे.